नमस्कार मुलींनो, तर आपल्या गाण्याला सुरुवात करते. असा पडला पाऊस आणि भरिल्या गंगा, पडला पाऊस आणि भरिल्या गंगा, पडला पाऊस आणि भरिल्या गंगा, पडला पाऊस आणि भरिल्या गंगा. पार्वती बोले बंधवा आपण जाऊ कशी दोघं, पार्वती बोले बंधवा आपण जाऊ कशी दोघं. कणेरीच्या फुलावरणा बहिणी उतरीन मी तुला, कणेरीच्या फुलावरणा बहिणी उतरीन मी तुला. पडला पाऊस आणि भरिल्या गंगा, पडला पाऊस आणि भरिल्या गंगा. पार्वती बोले बंधवा आपण जाऊ कशी दोघं, पार्वती बोले बंधवा आपण जाऊ कशी दोघं. मोगऱ्याच्या फुलावरणा बहिणी उतरीन मी तुला, मोगऱ्याच्या फुलावरणा बहिणी उतरीन मी तुला. पडला पाऊस आणि भरिल्या गंगा, पडला पाऊस आणि भरिल्या गंगा. पार्वती बोले बंधवा आपण जाऊ कशी दोघं, पार्वती बोले बंधवा आपण जाऊ कशी दोघं. गुलाबाच्या फुलावरणा बहिणी उतरीन मी तुला, गुलाबाच्या फुलावरणा बहिणी उतरीन मी तुला. पडला पाऊस आणि भरिल्या गंगा, पडला पाऊस आणि भरिल्या गंगा. धन्यवाद आणि लाईक मात्र करायला विसरू नका.